नमस्कार मंडळी, maiboli marathi news या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता नक्की कधी सुरू होणार याबद्दल बऱ्याचशा चर्चा ज्या आहेत त्या चालू आहे. सातवा हप्ता आता कोणत्याही क्षणी जमा होऊ शकतो. तो 1500 येणार की 2100 येणार याविषयी देखील आदितीताई तटकरे मॅडम ज्या आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. सध्याच्या या महिन्यामध्ये 1500 रुपयेच आपल्याला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आदिती तटकरे मॅडम स्वतः म्हणाल्या आहेत की त्या पुढे काय म्हणाल्या हे देखील तुम्हाला जाणून घ्यावं लागणार आहे, कारण की आता सातवा हप्ता सर्वच महिलांना मिळणार नाही. काही महिला योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहे, ज्यामुळे डिसेंबरचा हप्ता जेवढ्या महिलांना मिळाला तेवढ्या महिलांना आता जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. कोणत्या महिला योजनेतून बाहेर काढलेल्या आहेत तुम्ही अगदी लक्षपूर्वक आता ऐकायचं आहे. विनाकारण जास्त बडबड न करता, फापट पसारा न सांगता मोजक्या शब्दात मुद्देसूद आणि खरी माहिती जाणून घ्या, कारण की स्वतः आदिती तटकरे मॅडम पुढे व्हिडिओमध्ये बोललेले आहेत. ती क्लिप देखील आपण बघूया, तुम्हाला लावून दाखवणार आहोत कोणत्या जिल्ह्यातून महिला ज्या आहेत त्या बाहेर काढण्यात आलेल्या आहे, तुमचं नाव बाहेर गेलेलं आहे का. आता कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार आहे. मेसेज अजूनही तुम्हाला आलेला नसेल तर बँक खात्याची ही गोष्ट अर्जंट चेक करा. पोस्टाचं खातं जर तुमचं आलं असेल तर, पोस्ट खातं जर तुम्ही उघडलं असेल तर अर्जंट ही गोष्ट मोबाईलवर आत्ताच्या आत्ता चेक करा. बँक खात्याच्या संदर्भातील ही गोष्ट मोबाईलवर चेक करून घ्या, कारण की अजूनही तुम्हाला मेसेज आला नसेल तर अर्जंट ही गोष्ट चेक करा. 10 ते 12 लाख महिलांचा अजूनही एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे डिसेंबरचा हप्ता, ज्यामुळे महिलांना मिळालेला नाही आहे. काही महिलांना अजून जून जुलैचे पैसे जे आहेत ते सुद्धा मिळालेले नाही आहे. बऱ्याचशा महिलांना हप्ता लेट मिळाला आहे, त्यामुळे 30 सेकंदांच्या आत अर्जंट ही गोष्ट चेक करून घ्या. पहा, आता उशीर करू नका, ही गोष्ट चेक करा. तुम्हाला अजूनही मेसेज पडला नसेल तर कदाचित तुमचं बँक खात्याचा प्रॉब्लेम झालेला असेल, कारण की पोस्ट ऑफिसात असंख्य महिलांचे खाते आहेत, अजूनही हप्ता जमा झालेला नाही की उशिरा हप्ते जमा होत आहे. स्टेट बँकेचा प्रॉब्लेम झालेला आहे, HDFC bank आहे, कोटक महिंद्रा असेल, ॲक्सिस बँक असेल, कॅनरा बँक, असंख्य बँकांचा प्रॉब्लेम झाला, पण तुमच्या बँकेचा प्रॉब्लेम झाला की काय हे सुद्धा चेक करा. मोबाईलवरून अगदी 30 सेकंदांमध्ये तुम्हाला जरी चेक करता येत नसेल तर कोणाला तरी जवळ घेऊन आपण मोबाईलवर 30 सेकंदामध्ये बँक खात्याची ही गोष्ट चेक करून घ्या. खास करून पोस्ट ऑफिसामध्ये लवकर मेसेज येत नाही, त्यामुळे ही गोष्ट चेक करा. पहा, आता लाडकी बहीण योजनेच्या पहिला महिला बालकल्याण विकास अधिकारी ज्या आहेत त्यांनी सांगितलं की 26 जानेवारीच्या आधीच हप्ता येणार आहे. 26 जानेवारीला आता अगदी थोडेच दिवस राहिलेले आहे, त्यामुळे हप्ता केव्हाही येऊ शकतो. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर अर्जंट ही गोष्ट चेक करा. आणि सगळ्यात मोठी जी बातमी आहे बघा, ज्या स्वतः पुढे म्हणाल्यात की सर्वच महिलांना आता सातवा हप्ता मिळणार नाही, सगळ्या महिलांना सातव्या हप्त्यातून काही महिला ज्या आहेत त्या बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. त्या कोणत्या महिला बाहेर काढल्या ते देखील व्हिडिओच्या शेवटी आपण सांगणार आहोत. पहा, व्हिडिओ जो आहे तो पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे आणि तुम्ही मोजक्या शब्दांमध्ये मुद्देसूद खरी माहिती जर ऐकायची असेल लक्षपूर्वक ऐका, कारण की आता तुमचं जर या तुम्ही नियमांमध्ये बसला नाहीत तर तुम्ही बाहेर जाऊ शकता. तुम्ही वाट पाहत राहाल की हप्ता आला का नाही आला. तुमच्या शेजारणीला विचाराल, तुमच्या बहिणीला विचाराल, सर्वांना येतील हे पैसे, मैत्रिणीला येतील, पण तुम्हाला हप्ता येणार नाही, कारण की तुम्ही काही गोष्टी ज्या आहेत त्या लगेच चेक करून घ्यायच्या आहे. प्रॅक्टिकली तुम्हाला सांगणार आहे कसं चेक करायचं, कारण की 12 लाख महिला ज्या आहेत त्यांचा एक प्रॉब्लेम झालेला आहे. डिसेंबरच्या हप्त्याच्या वेळेस त्यांना अजूनही डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही. आता पहा, वर्ष बदललं, नियम बदलले, बँकेचा देखील प्रॉब्लेम सुरू आहे. पोस्ट खात्यामध्ये स्टेट बँक असेल, असंख्य बँकांचा प्रॉब्लेम आहे. सोबतच एक नवीन यादी सुरू करण्यात आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप, जिल्ह्यांमध्ये वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. आज कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये हे सर्व व्हिडिओच्या शेवटी सांगण्यात येणार आहे. पण बँक खात्याची बघा, तुम्हाला बँक खातं प्रत्येकाला चेक करायचं आहे. बघा, तुमचं बँक खातं जे आहे ते बँकेतच असू द्या, अन्यथा मग जानेवारीचा हप्ता लेट होईल, कदाचित तो येणार सुद्धा नाही. मग मार्चमध्ये तर नवीन अर्थसंकल्प सुरू होणार आहे. आजपर्यंत सगळे हप्ते आले असतील तरी देखील तुम्ही ही गोष्ट चेक केल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका. आता सगळ्यात आधी लाडकी बहीण योजनाच्या अंतर्गत बालकल्याण विकास ज्या अदिती तटकरे मॅडम आहे तर त्या म्हणाल्या की जानेवारीचा आधी पैसे टाकणार, पण यामधून महिला <clears throat> गाळण्यात येणार आहे. तर त्यांची पडताळणी जी आहे ती कशा पद्धतीने झालेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यांतून ही पडताळणी झालेली आहे एकदा समजून घ्या. स्वतः महिला व बाल कल्याण अधिकारी म्हणाल्या ते एकदा अर्जंटमध्ये समजून घ्या. सातवा हप्ता येणार तो कोणत्या महिलांना सातवा हप्ता येणार आहे याविषयी त्या काय बोलल्या अर्जंटमध्ये आपण बघणार आहोत. आणि लगेच मोबाईलवर कसं चेक करायचं तुमचं बँक खात्याविषयी एक गोष्ट, तर ते देखील पाहिल्याशिवाय तुम्ही जाऊ नका. आमच्याकडे प्राप्त झालेल्या काहींनी स्वतःहून सुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा मग कुठे त्यांना डुप्लिकेशन आढळलेलं आहे, दुबार फॉर्म भरलेला आहे किंवा मग एका योजनेचा लाभ ज्या आहे त्या दोन योजना ज्या आहेत त्या एकच महिला घेत आहे या महिन्याच्या कालावधीमध्ये. तर अशा पद्धतीने या पार्श्वभूमीवर त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे साधारणपणे जे डुप्लिकेशन झालेले आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसेच असतील किंवा दोन वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखादा यांचा लाभ जो आहे तो घेतलेला असेल तर असे साधारणपणे जे आहे ते कमी होतील. त्यामुळे फार काही त्याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही फरक जो आहे तो पडणार नाही. असं स्वइच्छेने किंवा मग अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये काही महिला जर आढळल्या प्रशासनाला तर त्या ठिकाणी तक्रारी आलेल्या आहेत, त्यातून जर क्रॉस व्हेरिफिकेशन आहे, ज्यांचं उत्पन्नाचं इतर दाखले अजून सबमिट झालेले नाहीत, हे ग्रॅज्युअली होत राहील. त्यामुळे साधारणपणे या योजनेतून जो आकडा आहे तो फारसा कमी होणार नाही, तो आधीच्या सारखाच राहणार आहे साधारणतः, असं आदितीताई तटकरे म्हणाल्या. त्याच्यामध्ये काही फरक झाला तर म्हणजे जर एका दोन लाखाचा फरक जो आहे तो होऊ शकतो. आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या की असंख्य तक्रारी आलेल्या आहेत, तर आम्ही भरपूर काही महिलांना स्वतःहून आता अर्ज केले की आम्हाला योजनेची अपात्रता आहे वगैरे म्हणून, तर अशा कारणास्तव त्यांचे अर्ज जे आहे ते येत आहे. मोजक्यात ज्या महिला आहे त्या बाहेर निघाल्या. आणि बघा तुमचं कोणतं बँक आहे, पोस्ट खातं कुठलं आहे, स्टेट बँकचं असेल, युनियन बँकचं असेल, कॅनरा बँकचं असेल, इंडियन ओव्हरसीज बँक असेल, IDBI असेल, कोणत्या बँकेचं खातं असू द्या, ही गोष्ट तुम्ही चेक करा. पहा आता उशीर करू नका, ही गोष्ट लगेचच्या लगेच चेक करा, कारण आजपासून पैसे वाटप जे आहे, काल रात्री त्या ठिकाणी घोषणा झाली, आजपासून पैसे वाटपायला सुरुवात झाली, कारण की निधी जो आहे 3960 कोटींचा निधी जो आहे तो आलेला आहे. आता उशीर होणार नाही. तुम्ही अर्जंटमध्ये हे चेक केल्याशिवाय व्हिडिओ जो आहे तो बंद करू नका. ते कसं चेक करायचं हे तुम्हाला मी लगेच सांगणार आहे. आधी गुगलवरती तुम्हाला सर्च करायचं आहे UIDAI, लक्षात घ्या UIDAI याच्यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, त्यानंतर भाषा जी आहे ती इंग्लिश निवडून घ्यायची आहे. पहा 2 मिनिटांच्या आत तुमचं DBT कसं चेक करायचं आपण पाहत आहोत, कोणतं अकाउंट कशा पद्धतीने. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, अपडेट आधार गेट आधार सर्व्हिसेस 3 नंबरचा जो ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचा आहे. क्लिक केलं की पुढे ऑप्शन येतो verify Aadhaar, verify register mobile number, email ID, VID, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. तर पहा इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या इथे जायचं आहे. आधार सीडिंग स्टेटसच्या इथे गेला, जिथे बँक सीडिंग आहे ते बघायचं आहे. आता याने कळणार की बँक तुमची आहे की नाही, त्याबरोबर आपण ते ओपन होईल. आता तुम्हाला तुमचा आधार कार्ड घेऊन बसायचा आहे, कारण की तुम्हाला तो नंबर जो आहे तो लागणार आहे. तर पहा इथे आधार लॉग इन करायचा आहे आणि त्याच्यानंतर क्लिक केलं की तुम्ही बघू शकता की लगेचच आपल्याला आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथे टाकायचा आणि इथे तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला जो कॅप्चा दिला जातो तर तो आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला OTP येतो. बघा 2, 3, 4 सेकंदामध्ये आपल्याला इथे लॉग इन विथ OTP असं दाखवलं जातं. OTP येतो. OTP जो आहे तो आपण तिथे टाईप केला की लगेचच आपलं नक्की हे व्हॅलिड आहे की इनव्हॅलिड आहे तर हे आपल्याला दाखवलं जातं. तर तो नंबर जो आहे तो व्यवस्थित टाकायचा आहे. OTP आला की तो सुद्धा व्यवस्थित तुम्हाला टाकायचा आहे.
तर अशा पद्धतीने हे चेक जे आहे ते तुम्हाला करायचं आहे आणि हे तुमचं इनॲक्टिव्ह असेल तर सर्वात प्रथम बँकेत जाऊन तुम्हाला ते ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे, कारण इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा योजनेचा लाभ जो आहे तो घेता येणार नाही. या उलट तुमचं जर ॲक्टिव्ह असेल तर सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ DBT मार्फत सरकारचे जे पैसे येतात तर ते पैसे आपल्याला कोणत्याही क्षणी कधीही येऊ शकतात. त्यामुळे पहा, ही पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे की आपण हे लिंकिंग जे आहे ते करून घेणं फार गरजेचं आहे. जर आपलं बँक खात्याला आधार लिंकिंग नसेल तर आपली काहीच म्हणजे आपण स्वतः काहीच अपडेट नाही असं म्हणायला हरकत नाही, कारण आपल्याला याच्यामार्फत खूप जास्त फायदा झालेला आहे. लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू झाली तेव्हा जवळजवळ 50% महिला किंवा त्याहूनही जास्त महिला ज्या आहेत त्यांचं आधार लिंकिंग जे आहे ते ॲक्टिव्ह नव्हतं. आता ते बऱ्याच जणींनी ॲक्टिव्ह करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळेच लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते व्यवस्थितरित्या त्यांच्या अकाउंटला जमा होत आहेत.